देशभरात नोटबंदीमुळे चलनकल्लोळ निर्माण झालेला असताना Nagpur च्या मराठा मोर्चावर नोटाबंदीचा नेमका काय परिणाम झालाय पाहूया.
रविनगरचं जे मैदान आहे शासकीय वसतिगृहाचं, तिथे बऱ्याच मोठ्या प्रमाणात सध्या गाड्या यायला सुरुवात झालेली आहे आणि जे मोर्चेकरी आहे ते जशा जशा प्रमाणात इथे येत आहे तसं तसं ते आपापल्या सोयीनुसार जे यशवंत स्टेडियम आहे तिकडे कूच करताय. सध्या जे चलनबंदी आहे, नोटाबंदी आहे, त्याचा कुठे काही तुम्हाला म्हणजे अडचण आलेली आहे का?
नाही, अजिबात तेवढी काय शेतकऱ्यांना बिलकुल अडचण नाही आहे. हे अतिशय चांगल्या प्रकारचं मोदीनं काम केलेलं आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचं अतिशय स्वागत करतो. आणि नंबर 2च्या काळ्या पैशाच्या काळे धंदे जे ज्या लोकांचे आहेत त्यांना त्यांची चोख बसलेला आहे, त्याबद्दल आम्ही शेतकरी सर्वजण त्यांची पाठीशी आहे मोदीच्या.
तर या मोर्चामध्ये नोटाबंदीचा कुठलाही जो इम्पॅक्ट आहे किंवा फटका आहे तो बसलेला अजून तरी दिसलेला नाहीये. Sarang Pande, ABP MAJHA, Nagpur.